सुरुवातीला आता शेणखत घेऊन जाऊया बाईकवरती, दोन दोन पिशव्या. तरी ओलं शेणखत आहेत, त्यामुळे 30 ते 35 किलो वजन असेल एका पिशवीचं. हे बघा स्ट्रॉबेरीची रोपं आणलेत, थोडी हजार एक हजार रोपं आणलेत, हजार रुपये लावायचे आपल्याला. हे बघा रोपं आणलेत, हे एडी नावाची रोपं आहे. आता हे लावायची कशी मी तुम्हाला दाखवतो. गावी थंडी जरा जास्त आहे आता, त्यामुळे थोडी सर्दी झाली. हा असा वाफा केलेला आहे, त्याला डबल अशी ठिबकची लाईन जोडले, एक एक फुटाचं ठिबक 16 mm. ही पाईप आतमध्ये घ्यायची अशी सेंटरला, असं ठिबकच्या समोर बरोबर खड्डा काढायचा, असं असं खड्डा काढायचा. अशा प्रकारे खड्डा काढून झाले सगळीकडं. हे 6 बेड, 1 2 3 4 5 6. हे बघा या पेशीमध्ये शेणखत आणले, आता शेणखत ह्या घमेल्यात काढून घेतो. ह्या घमेल्यात काढून घेतलं, त्याचा पूर्ण बारीक करतो. असं असं बारीक करायचं त्याला. आता जे खड्डे काढले ना ते खड्डे भरून घ्यायचं शेणखतानं. हे बघा, असा खड्डा शेणखतानं भरून घ्यायचा. हे बघा, त्याला आता ठिबकनं भिजवलं आहे. असं खत ठिबकनं भिजवून घ्यायचं. पूर्ण वावरामध्ये पाणी सोडलं आहे. सगळे खत टाकून झालं आहे, त्या खतात पाणी सोडलं आहे. हे बघा, आता हे आज भिजलं की उद्या ह्यात रोपं लावायचे स्ट्रॉबेरीचे. पूजा करून 5 झाडं लावून झाले होते. आता परत आपण झाडं हातरून घेऊया याच्यावर. आपण असा एक एक ठिकाणी असं झाड ठेवूया प्रत्येक होलावर. जिथं आपण खत टाकले ना, शेणखत टाकले तिथं. स्टॉप कर.
आपण सगळ्या खड्यावरती टाकून झाले. आता ते रोप कसं लावायचं तुम्हाला दाखवतो. सगळं सगळे टाकून झाले ते रोपं. 1000 रोपं आणले टोटल 6 बेडमध्ये. ह्या 5 बेडमध्ये तेव्हा अर्धा आहे. हे बघा स्ट्रॉबेरीचं रोप आहे. त्याला असं हिचा पहिला कागद असं पिशवीशी काढायचे. बघा किती मस्त आहे त्या मुळ्या, एकदम भारी. आता हे अर्धा कप आहे ना असा जरा खालच्या मुळ्या असं मोकळ्या करायच्या लावताना असं. ओके. आणि जे खत टाकलं आपण शेणखत त्याला असं थोडं थोडं बाजूला करायचं. इथं ते अशा मुळ्या खाली लावल्या बरोबर. आणि खत पहिले टाकायचं बाजूला शेणखताचं, याला थोडं थोडं प्रेस करायचं. ओके, हे सुरुवातीवरती राहायला पाहिजे. अशा प्रकारे बेडच्या लेवलला असं लागलं पाहिजे. आता अशी लागण करायची हळूहळू सगळीकडं. तर तुम्ही बघितलं असाल की आपण स्ट्रॉबेरीची लागण कशी केली. आता स्ट्रॉबेरीची लागण करून झाले. हे बघा स्ट्रॉबेरीची लागण करून झाले. आता आपण याला पाणी सोडले ठिबकनं असं. हे बघा ठिबकनं पाणी असं पडतं प्रत्येक स्ट्रॉबेरीच्या मुळापाशी. तर अशा आपली स्ट्रॉबेरी लागण करून झाले. आता तंबाटी ह्या साईडला, मिरची त्या साईडला, वांगी आणि पलीकडं भुईमुग, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेन. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद.